पाठ 5, प्रसारमाध्यमे आणि इतिहास. स्वाध्याय. इयत्ता 10वी, विषय इतिहास. प्रश्न 1. अ. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र जेम्स ऑगस्टस हिकी यांनी सुरू केले. 2. दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम आहे. 3. दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र होय. 4. प्रभाकर या वर्तमानपत्रातून लोकहितवादी यांनी समाजप्रबोधनपर शतपत्रे लिहिली. 5. दीनबंधू हे वर्तमानपत्र सुरू करणारे कृष्णराव भालेकर हे महात्मा फुले यांचे सहकारी होते. 6. मराठी भाषेतील दिग्दर्शन हे पहिले नियतकालिक बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. 7. 21व्या शतकात लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून महत्त्वाची वृत्तपत्रे भूमिका बजावत आहेत. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. 1. 1. प्रभाकर आचार्य प्र. के. अत्रे. 2. दर्पण बाळशास्त्री जांभेकर. 3. दीनबंधू कृष्णराव भालेकर. 4. केसरी बाळ गंगाधर टिळक. उत्तर, चुकीची जोडी, प्रभाकर आचार्य प्र. के. अत्रे. 2. 1. प्रगती या नियतकालिकाचे संपादक त्र्यंबक शंकर शेजवलकर. 2. दिग्दर्शन हे पहिले मासिक सुरू केले नरेंद्र शर्मा. 3. दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू केले कृष्णराव भालेकर. 4. डिस्कव्हरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला पंडित नेहरू. उत्तर, चुकीची जोडी, दिग्दर्शन हे पहिले मासिक सुरू केले नरेंद्र शर्मा. प्रश्न 2 रा टीपा लिहा. 1. वर्तमानपत्रांचे स्वातंत्र्य संग्रामातील कार्य. उत्तर, भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात वर्तमानपत्रांनी पुढील कार्य केले. 1. लोकशिक्षण व लोकजागृती केली. भारतीय संस्कृतीची व इतिहासाची थोरवी वर्णन केली. 2. सामाजिक, धार्मिक व राजकीय चळवळींना पाठिंबा देऊन समाजवादी धोरणांना विरोध केला. 3. पाश्चात्य विद्या व शिक्षण जनतेपर्यंत पोहोचवून समाजप्रबोधनाचे काम केले. 4. तत्कालीन सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना वाचा फोडली. त्याचबरोबर समाजसुधारक नेते व संघटना याचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले. 2. प्रसारमाध्यमांची आवश्यकता. उत्तर, प्रसारमाध्यमांची पुढील कारणांसाठी आवश्यकता असते. 1. प्रसारमाध्यमांमुळे जग अधिक जवळ आले आहे, कारण त्यामुळे माहिती क्षणार्धात जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचते. माहितीचा मुक्त प्रवाह समाजात पोहोचवण्यासाठी प्रसारमाध्यमांची गरज असते. 2. प्रसारमाध्यमांमुळे लोकांना घटना प्रत्यक्ष पाहायला मिळतात.
माहितीची देवाणघेवाण होते, अद्ययावत ज्ञानाचा प्रसार होतो. 3. प्रसारमाध्यमांद्वारे मनोरंजन होते. तसेच शैक्षणिक, व्यावसायिक प्रगतीसाठी आवश्यक असलेली माहिती ग्रामीण व दुर्गम भागापर्यंत पोहोचवली जाते. 4. प्रसारमाध्यमांमुळे लोकशाही अधिक सुदृढ होण्यास मदत होते. म्हणून प्रसारमाध्यमे फार महत्त्वपूर्ण आहेत. 3. प्रसारमाध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. उत्तर, माध्यमे, इलेक्ट्रॉनिक माध्यमे आणि नवमाध्यमे या माध्यमांशी संबंधित अनेक व्यावसायिक क्षेत्रे असतात. 1. वृत्तपत्रात अग्रलेख, विविध सदरे, लेख लिहिणारे लेखक, संपादक हवे असतात. 2. बातम्या जमा करणारे वार्ताहर, तंत्रज्ञ या सर्वांची गरज असते. 3. इलेक्ट्रॉनिक माध्यमातही कार्यक्रम सादर करणारे कलाकार, तंत्रज्ञ, निवेदक इत्यादीची गरज असते. 4. या सर्व माध्यमांतून सादर केले जाणारे लेख, कार्यक्रम, चर्चा यात इतिहास तज्ज्ञांचीही गरज असते. प्रश्न 3. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. सकारण. 1. प्रसारमाध्यमांद्वारे आपल्यासमोर येणारी माहिती वास्तवाला धरून असेलच असे नसते. 2. ही माहिती देणाऱ्या प्रसारमाध्यमांचे हेतू, सरकारी धोरण, सामाजिक परिस्थिती अशा अनेक बाजू विचारात घेणे आवश्यक असते. प्रसारमाध्यमांचे पूर्वग्रह, दृष्टिकोन हेही त्या माहितीत दडलेले असतात. 3. जर्मनीतील स्टर्न साप्ताहिकाने हिटलरने लिहिलेल्या रोजनिशा प्रसिद्ध केल्या, पुढे ती हस्तलिखिते बनावट असल्याचे सिद्ध झाले. म्हणून प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. 2. वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते. सकारण. 1. एखाद्या बातमीचा सविस्तर आढावा घेताना वर्तमानपत्रांना तिचा भूतकाळ शोधावाच लागतो. दिनविशेषसारखी सदरे देतानाही पूर्वीच्या घटना माहीत करून घ्याव्या लागतात. 2. वर्तमानपत्रात काही सदरे अशी असतात की ती इतिहासावरच आधारलेली असतात. अशा सदरातून भूतकाळातील आर्थिक, सामाजिक, राजकीय घटना समजतात. 3. वृत्तपत्रे भूतकाळातील घटना, युद्धे, नेते आदींची शताब्दी वा 50 ते 75 वर्षे पूर्ण झाल्या निमित्ताने लेख वा विशेष पुरवण्या काढतात. संबंधित घटनेचा भूतकाळ अभ्यासावा लागतो. 4. म्हणून वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते.
3. सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. सकारण. 1. दूरदर्शन हे हकश्राव्य माध्यम असल्याने ऐकत असलेल्या माहितीबरोबरच त्यासंबंधीची चलचित्रे प्रेक्षकांना प्रत्यक्ष पाहायला मिळतात. दूरदर्शन म्हणजे मनोरंजनाचा खजिनाच होय. 2. सामाजिक समस्या, शैक्षणिक, आर्थिक चर्चा, राजकीय घडामोडी, चित्रपट, खेळ अशा जगातील सर्व घडामोडी दूरदर्शनच्या छोट्या पडद्यावर घरच्या घरी बसून पाहायला मिळतात. 3. खेळाडू, नेते, किल्ले, युद्ध इत्यादी गोष्टीवरील माहितीपट दूरदर्शनवर पाहायला मिळतात, म्हणून सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन हे अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. प्रश्न 4. पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. 1. वृत्तपत्रे सुरू होण्याआधीच्या काळात बातम्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जगभर कोणते मार्ग अवलंबले जात असत? उत्तर. 1. इजिप्तमध्ये सरकारी आदेशांचे कोरीव लेख सार्वजनिक ठिकाणी लावून ठेवले जात असत. 2. प्राचीन रोमन साम्राज्यात देशातील महत्त्वाच्या घटना सरकारी हुकूम कागदावर लिहून ते कागद प्रांतोप्रांती वाटत असत. ज्युलियस सीझरच्या काळी अक्टा डायर्ना रोजच्या घटना नावाची वार्तापत्रे रोममध्ये सार्वजनिक ठिकाणी लावत असत. 3. चीनमध्ये 7व्या शतकात सरकारी निवेदने सार्वजनिक ठिकाणी लावली जात असत. 4. इंग्लंडमधील लढायांची किंवा महत्त्वाच्या घटनांची पत्रके प्रवासी, फिरस्ते व अन्य लोकांना वाटत असत. 5. पूर्वी भारतात राजाला एखादी बातमी किंवा आदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर राजाचे लोक गावोगावी दवंडी पिटवत असत. 6. राजाचा कायमस्वरूपी आदेश असेल तर तो सर्वांना कळवा म्हणून दगडावर कोरला जात असे व तो शिलालेख गावाच्या मध्यभागी ठेवला जात असे. 2. नियतकालिकांची व्याख्या, प्रकार व स्वरूप या मुद्द्यांच्या आधारे माहिती लिहा. उत्तर. 1. व्याख्या. 1. ठराविक कालावधीत प्रकाशित होणारे मुद्रित साहित्य म्हणजे नियतकालीन होय. 2. एकाच शीर्षकाखाली किमान एक आठवडा किंवा त्याहून अधिक कालावधीनंतर सामान्यतः नियमितपणे प्रसिद्ध होणारे मुद्रित साहित्य म्हणजे नियतकालीन होय. 2. प्रकार. 1. प्रकाशनाच्या कालावधीवरून नियतकालिकांचे साप्ताहिक, पाक्षिक, मासिक, द्वैमासिक, त्रैमासिक, षण्मासिक व वार्षिक असे प्रकार पडतात. 2. याखेरीज काही प्रासंगिक कारणांसाठीही नियतकालिके काढली जातात, त्यांना अनियतकालिके असे म्हणतात. 3. नियतकालिकांचे स्वरूप. 1. काही नियतकालिके संशोधनाला किंवा विशिष्ट विचारसरणीला बांधलेली असतात. 2. काही नियतकालिके अर्थ, आरोग्य, कृषी, शिक्षण, उद्योग, धर्म अशा विशिष्ट विषयांना वाहिलेली असतात.
3. सिनेसृष्टी, खेळ, साहित्य आणि मनोरंजन यांना प्राधान्य देणारीही नियतकालिके असतात. 4. भारतीय इतिहास व संस्कृती, मराठवाडा इतिहास परिषद पत्रिका अशी इतिहासाशी संबंधित नियतकालिकेही प्रकाशित होत असतात. नियतकालिके ही इतिहासाच्या अभ्यासाची महत्त्वपूर्ण साधने आहेत. 3. भारतीय दूरदर्शनच्या विकासाची वाटचाल थोडक्यात लिहा. उत्तर: 1. 1955 साली भारतात दूरदर्शनची सुरुवात झाली. 15 सप्टेंबर 1959 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिल्ली दूरदर्शन केंद्राचे उद्घाटन केले. 2. सुरुवातीचे दूरचित्रवाणी हे नाव बदलून दूरदर्शन असे केले गेले. प्रत्येक घटकराज्यात दूरदर्शनची केंद्रे सुरू झाली. महाराष्ट्रात 2 ऑक्टोबर 1972 रोजी मुंबई दूरदर्शन केंद्राचे कार्यक्रम सुरू झाले. 3. 15 ऑगस्ट 1982 रोजी भारतात रंगीत दूरदर्शनचे आगमन झाले. 1983 मध्ये राष्ट्रीय प्रक्षेपणाला सुरुवात होऊन दूरदर्शनच्या DD metro, sports, news इत्यादी वाहिन्या व 10 प्रादेशिक वाहिन्या सुरू झाल्या. 4. आतापर्यंत केंद्र सरकारचीच मालकी असलेल्या या क्षेत्रात खासगी वाहिन्यांना परवानगी मिळाली. 1991 मध्ये परदेशी व भारतीय खासगी वाहिन्यांना केबल तंत्राच्या माध्यमातून कार्यक्रम प्रक्षेपित करता येऊ लागले. 5. सध्या भारतात राष्ट्रीय आणि प्रादेशिक अशा 1000हून अधिक वाहिन्या कार्यक्रम प्रक्षेपित करीत असतात. 6. 6. खेळ, बातम्या, गाणी व चित्रपट, धार्मिक व मनोरंजनपर कार्यक्रम अशा विषयांना वाहिलेल्या स्वतंत्र व विविध भाषांतून चालणाऱ्या वाहिन्या 24 तास कार्यक्रम प्रक्षेपित करीत असतात. 4. वर्तमानपत्रांची उद्दिष्टे स्पष्ट करा. वर्तमानपत्रांची प्रमुख उद्दिष्टे. 1. स्थानिक, देशांतर्गत आणि जागतिक स्वरूपाच्या दैनंदिन घडामोडी लोकांपर्यंत पोहोचवणे. देशाचा राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक व सामाजिक इतिहास सांगणे. 2. लोकशिक्षण आणि लोकजागृती करून लोकशाहीला बळकट करणे. 3. समाजातील अयोग्य घटनांचा निषेध करणे व समाजातील दुर्बल घटकांची बाजू समाजासमोर मांडणे. 5. आकाशवाणीसाठी इतिहास हा विषय कसा महत्त्वाचा आहे हे स्पष्ट करा. उत्तर: आकाशवाणी स्वातंत्र्यदिनापासून मनोरंजनाच्या कार्यक्रमापर्यंत सर्व प्रकारचे कार्यक्रम प्रक्षेपित करीत असते. 1. भारताचा स्वातंत्र्यलढा, प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांची भाषणे, पुण्यतिथ्या, जयंत्या कार्यक्रम सादर करण्यासाठी इतिहासाच्या अभ्यासकांची गरज असते.
2. ऐतिहासिक घटना, चरित्रे असे कार्यक्रम सादर करताना प्रेक्षकांपर्यंत अचूक माहिती जाण्यासाठी ती इतिहासतज्ज्ञांकडून तपासून घेणे आवश्यक असते. 3. ऐतिहासिक नाटिका सादर करताना पात्राच्या तोंडची भाषा ऐतिहासिकच असली पाहिजे. 4. राष्ट्रनेत्यांच्या कार्यावर भाषणे वा कार्यक्रम करण्यासाठी वक्त्यांना इतिहासाचा आधार घ्यावा लागतो. या सर्व दृष्टीने आकाशवाणीसाठी इतिहास हा विषय महत्त्वाचा आहे. प्रश्न सहावा, संकल्पना चित्र तयार करा. 1. लोकशाहीचे आधारस्तंभ. 1. कायदेमंडळ, लोकप्रतिनिधी. 2. न्यायपालिका. 3. कार्यकारी मंडळ, मंत्रिगण. 4. वृत्तपत्रे, प्रसारमाध्यमे. 2. वृत्तपत्रामध्ये इतिहासाचा उपयोग. 1. अग्रलेख. 2. अन्यलेख. 3. दिनविशेष. 4. विविध सदरे. 5. बातम्या. 6. आढावा.